शिर्डीतील श्री साईनाथ हायस्कूल शाळेत शिक्षक दिन उत्साहात संपन्न झाला. शाळेतील ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून वर्गात जाऊन प्रत्यक्ष शिकवण्याची संधी मिळाली, त्या सर्वांनीच अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना अध्यापन केलं. त्यावेळी वर्गातील मुलांनी देखील शांतता पाळली. शिक्षक बनलेल्या विद्यार्थ्यांचे वर्गातील विद्यार्थ्यांवर पूर्णपणे नियंत्रण होते. त्यांचं अध्यापन सुद्धा चांगलं झाल्याचं त्या त्या वर्गातील विद्यार्थ्यांनी सांगितलंय. शाळेतील सर्व अधिकारी व अध्यापक यांनी या विद्यार्थ्यांचं शिकवत असताना निरीक्षण केलं. त्यांनी या दहावीच्या विद्यार्थ्यांचं मनःपूर्वक कौतुक व अभिनंदन केलंय. शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचं मैदानावरील सर्व नियोजन या दहावीच्या मुलांनीच केलं. यावेळी विद्यालयात उपस्थित विद्यालयाचे माजी पदाधिकारी, शिक्षक, सेवक या सर्वांचा यथोचित सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी यावेळी आपल्या मनोगतामध्ये सर्वच अध्यापकांचे योग्य ज्ञानदानाबद्दल ऋण व्यक्त केले. याप्रसंगी शिर्डी शहराचे माजी नगर अध्यक्ष शिवाजी गोंदकर यांचे वतीने दरवर्षीप्रमाणे सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनींचे शिक्षक दिनानिमित्त अभिष्ट चिंतन करणारे लेखी संदेशपत्र देण्यात आले. शाळा समितीचे को चेअरमन व त्यांच्या सहकारी सदस्यांनी शिक्षक दिनानिमित्त त्या शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी शाळा समितीचे सदस्य व साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त शांताराम मिराणे सर, उपमुख्याध्यापक Tidke sir, Dhamdhere sir, Thorat sir, DP Kulkarni sir, तसेच कला अध्यापक कदम सेवक उपाध्ये, कुलकर्णी सर, शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक डुबल सर, पर्यवेक्षक बेलदार सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ आगलावे व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थी शिक्षकांना मार्गदर्शन व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दहावीचे वर्गाध्यापक Dhakane sir, Jadhav sir, Kobarne sir, Warule sir व हंगेकर सर यांनी विशेष प्रयत्न केले.
पूर्णाला पूर्ण करणारा शिक्षक, शब्दांनी ज्ञान वाढवणारा शिक्षक, जगातून जीवन घडविणारा शिक्षक, तत्वातून मुले फुलवणारा, मुले फुलवणारा. देव आणि गुरु जर एक ठिकाणी उभे असतील तर शिष्य प्रथम कोणाला नमस्कार करेल हा प्रश्न तर सर्वांनाच पडलेला असेल. देव आणि गुरु जर एक ठिकाणी उभे असतील तर सर्वात प्रथम गुरुला नमस्कार करावा. कारण माझ्या करताय शिक्षकांना उलट बोलतात. मी असं विद्यार्थ्यांना म्हणतो की असं बोलू नका, कारण शिक्षकांचा आदर करायला शिका, अपमान नाही. शिक्षकांचा आदर करायला शिका, शिक्षकांचा अपमान नाही. कारण शिक्षक आपला यश देतात, अपयश नाही, अपयश नाही. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वृत्त गेले, वृत्त विना सारेच केले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचे महत्व ज्यांनी समजायला पटवून देणे दिले. शिक्षण घेण्याचे ज्ञान मंदिर म्हणजेच आपली शाळा आणि शाळेतून मिळणारे हे आपल्याला शिक्षक देत असतात. शिक्षक
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण: हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.